माऊली नमस्कार. दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधमध्ये आपले स्वागत. आजचा विषय मोगरा. आता मोगऱ्याविषयी प्रत्येकालाच माहिती असते, पण त्याच्या औषधी गुण माहिती नाही. मोगरा म्हटलं की लोकांना सर्वांस म्हणजे सुगंधासाठी ओळखला जातो की बुवा त्याचा एक मस्त आणि चांगला प्रसन्न करणारा हा सुगंध असतो, त्यासाठीही मोगरा ओळखला जातो. पण याचे औषधी गुण असे आहेत की ज्यावेळेस आपलं सकाळी दिवस निघाला की अर्धं डोकं चालू होऊन जातं दुखणं, मायग्रेन म्हणतो आपण त्याला, अर्धं डोकं दुखणं चालू होऊन जातं. त्यासाठी काय करायचं की हे जे मोगऱ्याचं झाड आहे, हे पहा अशा पद्धतीचे पानं असतात. हे पहा अशा पद्धतीचे पानं असतात. मोगऱ्याची ओळख द्यायचं काम नाही जास्त, प्रत्येकाच्या ओळखीचा असतो मोगरा, त्याच्यामुळे याचं जास्त काही माहिती द्यायचं काम नाही. पण मायग्रेन म्हणजे अर्धं डोकं दुखतं, त्यासाठी याचा वापर करायचा. वापर कसा करायचा, याचे जे पानं असतात ना, हे पहा हे पानं, हे पानं घ्यायचे, पाच सहा पानं तोडायचे, त्याच्यात थोडंसं क कोमट पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्याच्या नंतर काय करायचं की हातावर घ्यायचे दोन्ही पाळ, चोळायचे. ते चोळल्याच्या नंतर काय करायचं की समजा आपलं डोकं उजव्या साईडला जर दुखत असेल किंवा डाव्या साईडला दुखत असेल, ज्या बी साईडला दुखत असेल त्या साईडला काय करायचं की त्या त्याचा रस चोळायचा आणि त्या समजा उजव्या साईडला जर दुखत असेल तर उजव्या नाकपुडीत, म्हणजे नाकाचा हा भाग जो असतो तो उजव्या साईडला दुखत असेल तर त्या नाकपुडीत पाच किंवा सहा थेंब टाकायचे. पाच सहा किंवा सहा थेंब टाकले की एक दोन मिनटं गॅप करायचा. गॅप केल्याच्यानंतर पुन्हा एकदा पाच किंवा सहा थेंब डाव्या नाकपुडीत टाकायचे. पुन्हा पाच दहा मिनटं गॅप करायचा. गॅप केल्याच्यानंतर काय करायचं की पुन्हा उजव्या साईडला पाच सहा थेंब ह्या पाल्याचा रस टाकायचा. त्याच्यामुळं काय होतं की तुमचं जे अर्धं डोकं दुखणं असतं ते अर्धं दुखणं थांबून जातं. असा या वनस्पतीचा विषयी फायदा आहे. ही वनस्पतीविषयी माहिती आहे. औषध तरी पण वैद्याच्या सल्ल्यानेच घ्यायचं.